मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण आज आहोत वडवणी येथील रेल्वेच्या पुलाखाली. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाण्याचा दल साचलेला आहे, त्याच्यामध्ये गाळ आहे. वडवणी तालुक्याला येणाऱ्या जवळपास 30 ते 40 गावाचा संपर्क या पुलाचा संपर्क आहे. हा संपर्क तुटलेला आहे. या ठिकाणी आपण आलो आहेत. या ठिकाणी अर्धनग्न आंदोलन महाविकास आघाडीच्या वतीने होत आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो कशाप्रमाणे महाविकास आघाडीचे पदाधिकारी पाण्यात उतरून अर्धनग्न आंदोलन करीत आहात. याबद्दल आपण त्यांच्याकडून त्यांच्या भावना आणि या प्रशासनाविषयी असलेला रोष आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. इथं आपल्यासोबत शिवसेनेचे तालुका प्रमुख विनायक बाप्पा मुळे आहेत. यांच्याशी आपण जाणून घेऊन की अर्धनग्न बसलेले आहेत, यांच्या काय भावना आहेत ते आपण सविस्तर म्हणून. काय तुमचं आंदोलन आहे आज आणि या आगळ्या वेगळ्या आंदोलन आपण काय सांगू शकाल?
सर्वांना जय महाराष्ट्र. आज या सतत 2 वर्षापासून ह्या परिसराची दयनीय अवस्था या पाण्याच्या माध्यमातून जर बघितलं तर विद्यार्थ्यांचा, आरोग्य विभागाचा प्रश्न असन, व्यापाऱ्याचा प्रश्न असन, शेतकऱ्याचा प्रश्न असन, ह्या वडवणी तालुक्याला इकडं सतत 30 ते 40 गावं जोडलेले आहेत. गावं या मार्केटला येत असताना, तालुक्यावर येत असताना वंचित राहावं लागायला लागलं. या ठिकाणी बांधकाम विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांना वेळेत माहिती दिलेली, त्या अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलं. संबंधित तहसीलदार साहेबांना या ठिकाणी आम्ही सतत निवेदन सादर केलं, त्यांनी दुर्लक्ष केलं. म्हणून या ठिकाणी जर वडवणी ते धारूर घाटापर्यंत जर बघितलं तर रोडची सुद्धा दयनीय अवस्था झालेली आहे. या ठिकाणी पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. एखाद्याची जीवितहानी होऊ शकते. एखाद्या अनेक ठिकाणी अनेक जणांच्या गाड्या बंद पडल्या, काल गाड्यात पाणी जात होतं. म्हणून वेळेत आम्ही माहिती देऊन प्रशासनाच्या लक्षात आणून देण्यासाठी सन्माननीय लोकनेते बजरंग बाप्पा सोनवणे साहेब या ठिकाणी उद्याच्याला रेल्वेच्या संबंधित अधिकाऱ्याची उद्या बैठक घेऊन या विषयावर आम्ही निवेदन करणार आहोत, त्यांना विनंती करणार आहोत. या ठिकाणी मौत का कुवा या ठिकाणी अशी दयनीय अवस्था झालेली, म्हणून या ठिकाणी आम्हाला वेळेत या प्रशासनाच्या लक्षात आणून देऊन रेल्वे प्रशासनाचा संबंधित अधिकाऱ्याचा निषेध करून आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने निवेदन देऊन या ठिकाणी आम्ही अर्धनग्न आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. धन्यवाद. हे आंदोलन आमच्यासाठी नाही, हे आंदोलन स्टंटबाजी नाही, हे आंदोलन शेतकऱ्यासाठी, हे आंदोलन व्यापाऱ्यासाठी, हे आंदोलन आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यासाठी, आरोग्य विभागाच्या संबंधित रुग्णासाठी, हे आंदोलन शेतकऱ्याच्या हिताचं आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी आंदोलन महाविकास आघाडीच्या वतीने केलं. धन्यवाद. काळजी घेतात आणि योग्य तो न्याय घेतात.
बरोबर आहे. या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्राला जाणारा रस्ता याच पुलाखालून जातो. या ठिकाणी महाविकास आघाडीमधील शरदचंद्रजी पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष महादेवजी जमाले आहेत. त्यांच्या काय तीव्र आक्रोश आहे, भावना आहे, आपण जाणून घेऊ. काय भावना आहेत आपल्या?
ह्या सर्वसामान्य डोंगर पट्ट्यातील लोकांच्या, सर्वसामान्य लोकांच्या, विद्यार्थ्यांच्या आणि ह्या वडवणी मार्केटला येणाऱ्या, मग त्यात खरेदीसाठी असो, आरोग्यासाठी असो किंवा प्रशासकीय कामासाठी असो, हे जी डोंगरपट्ट्यातून येणारे जे आमच्या सर्व शेतकरी बांधवांना नगरपंचायत हद्दीत बिचकुलदरा तांडा असो, आमची कदम दुटाळ वस्ती असो, या सर्व शेतकऱ्याला इथं दूध आणायचं असेल किंवा पेंडीचं पोत आणायचं, हे होणारे हाल त्यांचे. हे आम्ही 2 वर्षापासून पावसाळ्यामध्ये 3-3 महिने दरवर्षी असंच पाणी राहते. आम्ही वेळोवेळी प्रशासनाला सांगितलं, आत्ता जुन्या बाप्पांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही प्रशासनाला, रेल्वे प्रशासनाला बोलून घेऊन त्यांना ही परिस्थिती सांगून, हे निगरगट्ट सरकार, हे कुठल्याही प्रकारचे अधिकारी बी इतके निगरगट्ट आहेत की त्यांना ही भाषा, संविधानाची भाषा, त्यांना समजून सांगितलेली भाषा ही कुठलीही त्यांना ही 2-3 वर्ष समजलेली नाही. ही पहिली ही खंत आहे अधिकाऱ्याची. आणि मग राहिला प्रश्न तहसीलदार साहेबाला बी आम्ही वेळोवेळी सांगितलं, 2-3 तहसीलदार बदलून गेले तरी सुद्धा ह्याचं कोणालाही नियोजन काढता आलं नाही. हे असं कोणतं संकट आलं वडवणीवर की हे प्रशासन प्रयत्न करते आणि सरकत नाही. ह्याचं प्रशासन त्याच्यावर इमानीतबार ह्याच्यावर प्रशासन कारवाई करीत नाही, त्याच्यात चाल ढकल करतंय आणि कुठतरी लोकांच्या भावनासोबत लोकांच्या कार्यतत्परतेला हे कुठतरी खेळते आणि हे सर्वसामान्य जनता ह्यात जे रोडून जाते, ती धारूर असेल, केज असेल, आमच्याच वडवणीमधले वरचे खेडे असतील, ह्यांना होणारा अति त्रास. आणि ह्या माजलगाव विधानसभेचे रनिंग आमदार हे सुद्धा ह्या रस्त्याने त्यांचे कार्यकर्ते जातेत, येतेत, सगळे बघतेत. हे त्यांनी सुद्धा आमदार सुद्धा कानावर ह्या गोष्टी गेलेल्या आहेत, पण तरी आमदारांनी प्रशासनाला सांगितलंय का नाही सांगितलंय, हा आमदार राजकीय कुठला स्टंट नाही. हा सर्वसामान्य जनतेला ह्या पाण्याचा त्रास, वाहतुकीचा त्रास, ह्या इथं खड्डा पडा गपकन कंबरा इतका खड्डा इथं पुढे गेलं की ह्या खड्ड्यामध्ये आली गाडी की आदळायची, लगे माया माऊली पाठीमागं पडते, लगे लेकरू खाली पडतंय. ही अशी अवस्था आम्ही आमच्या डोळ्याने बघितली. आम्हाला ह्याची जाण आहे म्हणून आम्ही अर्धनग्न अवस्था केलं. कोण सोंग झोपीचं, कोण राजकारणी सोंग घेऊन झोपत असतील ते आम्हाला माहिती नाही. आम्हाला राजकारण टीका वगैरे काही करायची नाही. फक्त आमची एक मान्य सर्वसामान्य न्याय भेटावं आणि पाण्याचं काहीतरी नियोजन करावं.
बरं बघा, हे 2 वर्षापासून, आजचा विषय नाही, हा 2 वर्षापासून चालूच असलेला हा ब्रिज आणि या खाली हे समस्या या 2 वर्षापासून होत आहे. यावेळी महाविकास आघाडीच्या वतीने वेळोवेळी पाठपुरवठा केला, मात्र निगरगट्ट सरकारने आतापर्यंत त्याच्यावर काही दखल घेतली नाही. तर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रकाशजी जेधे सर आहेत. प्रकाशजी जेधे सर, एक घंटा झाला आपण इथं पाण्यामध्ये आपल्या सर्व मावळ्यांना घेऊन बसलेला आहात, मात्र प्रशासनाची कसलीही हालचाल नाही.
जनतेसाठी गार लागवण्याचं काय हो?
यांच्याकडून काय जाणीवपूर्वक तुम्हाला टार्गेट करून इथं तुमच्याकडे दुर्लक्ष केलं जातं का? जनतेला वेठीस धरले जाते का? काय सांगाल आपण?
नाही, आम्ही या डोंगरपट्ट्यातील आणि वडवणीपासून धारूरला जोडणारा आणि वडवणी तालुक्यातला साधारणतः 40% भाग हा डोंगरपट्ट्यामध्ये राहतो. इथे शाळकरी विद्यार्थी असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, दळणावळणाचा सगळ्यात मोठी बाजारपेठ वडवणीची असल्यामुळे तालुक्याच्या येणारे शेतकरी असतील, सध्या शेतीचे दिवस आहेत आणि सर्वसामान्य माणसाला ह्या पाण्यातून जाताना खूप त्रास होतो आहे. साधारणतः इथं 8 फूट पाणी, 7-8 फूट पाणी साचतंय. या खालच्या रस्त्यालाही सुद्धा खड्डे पडलेले आहेत. त्याच्यामध्ये मोटरसायकल असेल किंवा छोटी गाडी असेल तर आता बघितलं कोणीतरी लगेच पडतंय. शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांना येता येत नाही. आता काही आमच्या भगिनी इथून जाता येत नाही म्हणून पलीकडच्या वरून ब्रिजून गेलेले आहेत. म्हणजे हा सर्वसामान्यांना खूप त्रासदायक पावसाचा विषय आहे. गेल्या 2 वर्षापासून या संदर्भात आम्ही वेळोवेळी प्रशासनाकडे मागणी करत आहोत. तालुका प्रशासन, जिल्हा प्रशासन असेल आणि रेल्वे प्रशासन असेल, याच्यात कुठलंही राजकारण नाही, आम्हाला करायचं नाही. हा सर्वसामान्य गोरगरीब जनतेला त्रास होतो आहे.
आता एक तास झालं तुम्ही बसलेला आहात, पण प्रशासन इथं आलेलं नाही आणखी.
नाही, तो प्रशासनाचा विषय आहे, त्यांनी आलं पाहिजे, लोकांच्या भावना समजून घेतल्या पाहिजे, लोकांच्या नेमक्या मागण्या काय आहेत. जेव्हा सामान्य माणसं जेव्हा रस्त्यावर अशा प्रकारचं आंदोलन घेतात की याचा अर्थ सामान्य माणसाचा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीये आणि तो आवाज अशा मार्गाने जर संवैधानिक मार्गाने जर पोहोचत असेल तर हाच लोकशाहीमधला पर्याय आहे. आणि म्हणून आम्ही काल त्यांना निवेदन दिलेलं आहे सविस्तर की असं असं आंदोलन करणार आहे, तर प्रशासन का दखल घेत नाही माहीत नाही, पण प्रशासनाने ह्या सगळ्या प्रश्नांचा गांभीर्याने विचार करून हा प्रश्न कायमचा सोडवण्यासाठी एक योग्य याच्यातून पर्याय काढावा आणि ह्या पाण्याला आउटलेट करून देऊन सर्वसामान्यांना होणारा त्रास आणि हा कायमचा संपवावा. आणि प्रशासनाला विनंती आहे आमची सर्व प्रशासनाला, तालुका प्रशासन, जिल्हा प्रशासन, रेल्वे प्रशासनाला की तुम्ही आंदोलनाच्या माध्यमातून आमची विनंती आहे की याच्यातून हा प्रश्न कायमचा सोडवा, ज्याच्यामुळं अनेक सर्वसामान्य माणसांना कुणालाही होणारा त्रास कायमचा संपेल. माझी एवढीच विनंती आहे.
बरोबर आहे. जवळपास एक तासभरापासून महाविकास आघाडीचे पदाधिकारी या ठिकाणी अर्धनग्न अशा या खोल पाण्यामध्ये बसलेले आहेत. यावेळी आपण बघू शकतो की मोठ्या मोठ्या गाड्या येतात जातात, मोटरसायकलला याचा त्रास होतो आणि इकडून तिकडं जायचं म्हणलं की आपली कसरत मोठ्या प्रमाणात होते. तरी याविषयी प्रशासन अद्याप दाखल झालेलं नाही. प्रशासनाला त्यांच्या मागण्याचे निवेदन यांच्याकडून दिले जाईल. तरी वेळोवेळी आपण अपडेट घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद.